नमस्कार शिक्षक बांधवांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण C T E टीची तयारी करत आहात आणि सी टी ई टीमध्ये मराठी पेपर एक आणि पेपर दोनमध्ये पंधरा गुणांसाठी आवश्यक असलेला हा विषय तो म्हणजेच अध्यापनशास्त्र म्हणजेच पेडागॉजी. हा या विषयामधील आज आपण एक महत्त्वाचा घटक घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे भाषिक कौशल्य. यालाच आपण Language Skills असं आपण म्हणूयात. आणि हा घटक एक ते दोन मार्काला प्र-, परीक्षेमध्ये विचारला जातो, म्हणजे यावरती एक ते दोन प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. होय मित्रांनो, तर मग जाऊयात पुढे आणि पाहूयात भाषिक कौशल्य. पण मित्रांनो, जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. मित्रांनो, जर या व्हिडिओची पी डी एफ आपल्याला हवी असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जावं, त्या ठिकाणी Abhyas Tree या नावानं सर्च करा, आमच्या चॅनलमध्ये एंट्री करा आणि त्या ठिकाणावरून ही पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता. जाऊयात पुढे, पाहूयात आज आपण C T E T Marathi paper एक आणि पेपर दोन मधील अध्यापनशास्त्र म्हणजेच पेडागॉजीमधील एक महत्त्वाचा घटक तो म्हणजे भाषिक कौशल्य. सुरुवात करूयात मग. मित्रांनो, Central Teacher Eligibility Test C T E T साठी भाषिक कौशल्य म्हणजेच Language Skills हा सर्वात महत्त्वाचा गाभा किंवा कोर आहे असं आपल्याला म्हणता येईल. यावर पेपर एक आणि पेपर दोन या दोन्हीमध्ये सर्वाधिक प्रश्न विचारले जातात. खालीलप्रमाणे आपण या विषयाचं एक स्टडी नोट म्हणजेच पाठ तयार केलेला आहे आणि त्या ठिकाणी या पद्धतीमध्ये म्हणजेच हा घटक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आजचा आपला म्हणजे विषय म्हणजेच महत्त्वाचा पाठ आहे तो म्हणजे मूलभूत भाषिक कौशल्य L S R W skills. बघा या ठिकाणी एल एस आर डब्ल्यूचा फुल फॉर्म आपल्याला पुढे दिलेला आहे, नेमकं काय आहे पाहूयात मग. पण भाषा शिकणे म्हणजे केवळ शब्दपाठ करणे नव्हे, तर चार प्रमुख कौशल्यांवर प्रभुत्व मिळवणे होय. याचा म्हणजे यांचा नैसर्गिक मानसशास्त्रीय क्रम आपण जर पाहिला तर L S R W, L means listening, S for speaking, R for reading and W for writing. म्हणजेच ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे असा हा क्रम आपल्याला पाहायला मिळतो. तर त्यासाठी हे शॉर्ट आपण लक्षात ठेवायचे, short form L S R W. या ठिकाणी यावरून आपण हे पूर्ण चारही कौशल्य किंवा स्किल्स आपण या ठिकाणी लक्षात ठेवू शकतो. सी टी ई टीमध्ये या वर्गीकरणावर हमखास प्रश्न येतो, ते महत्त्वाचं वर्गीकरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघूयात मग त्यामध्ये मग प्रकार जर आपण पाहिला तर रिसेप्टिव्ह स्किल्स म्हणजेच ग्रहण कौशल्य आहेत. यामध्ये मग ग्रहण म्हणजे जे की आपण घेत असतो, माहिती ग्रहण करत असतो, याचा आपण म्हणजे हे मग यातून आपण काय करत असतो, माहिती किंवा ज्ञान ग्रहण करत असतो, त्याला इनपुट म्हणत असतो आपण. येथे आपण निष्क्रिय नसलो तरी आपण माहिती स्वीकारणारे असतो. मग यामध्ये लिसनिंग आणि रीडिंग म्हणजेच श्रवण आणि वाचन हे दोन घटक किंवा हे दोन कौशल्य आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर अभिव्यक्ती कौशल्य जे आहेत म्हणजेच प्रोडक्टिव्ह स्किल्स ज्या आहेत त्यामध्ये मग आपण स्वतःचे विचार व्यक्त करत असतो, याला आपण आउटपुट असं देखील म्हणत असतो. मग यात स्वतःच्या शब्दांची निर्मिती असते. यामध्ये मग ही दोन कौशल्य आहेत ती म्हणजे भाषण म्हणजे स्पीकिंग आणि त्यानंतर लेखन म्हणजेच रायटिंग. अशा प्रकारे ही चारही कौशल्यांचं या ठिकाणी आपण एक शॉर्टमध्ये हा टेबल दिलेला आहे. याचा स्क्रीनशॉट आपण जर करून घेतला तर आपल्याला पूर्णतः जास्त जास्त काही पुढे पाहायची सुद्धा गरज पडणार नाही. म्हणजेच सगळा घटक यामध्ये आपण या ठिकाणी इन्क्लूड केलेला आहे. तर बघा, श्रवण कौशल्य या याबद्दल अधिक माहिती आपण आता या ठिकाणी घेत आहोत. श्रवण कौशल्य, लिसनिंग स्किल, केवळ ऐकणे आणि श्रवण लिसनिंग यात फरक आहे. ऐकणे ही शारीरिक क्रिया आहे तर श्रवण ही मानसिक प्रक्रिया आहे, ज्यात आपण अर्थ समजून घेणं अपेक्षित असतं. यामध्ये मग प्रमुख घटक जर पाहिले तर ध्वनी म्हणजेच साऊंड्स, ध्वनी ओळखणे, स्वराघात, स्ट्रेस म्हणजे थोडक्यात आणि आवाजाचा चढ उतार, इंटोनेशन हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. हे प्रमुख घटक आहेत. म्हणजे कोण कसं बोलले, कशा पद्धतीने बोलले, तर आवाजाच्या चढ उतारावरून त्या भावना, त्या बोलण्याच्या, त्या सांगण्याच्या भावना त्या ठिकाणी आपण समजून घ्याव्यात. त्यासोबतच याच्या जर अप्रोच म्हणजे काही प्रक्रिया जर पाहिल्या तर बॉटम अप प्रोसेसिंग म्हणजे ध्वनी, शब्द, वाक्य आणि अर्थ या ठिकाणी म्हणजे लहान घटकाकडून आपण अर्थाकडे या ठिकाणी आलेलो आहोत. टॉप डाऊन प्रोसेसिंग कोणती असते? मग आधी संदर्भ किंवा मुख्य विषय समजून घेणे आणि त्यावरून शब्दाचा अर्थ लावणे, म्हणजे अर्थाकडून आपण शब्दांकडे देखील आलेलो आहोत किंवा येता येतं. या प्रकारे आपण ही प्रक्रिया आपल्याला याच्यात पाहायला मिळतात. आता भाषण कौशल्य पाहूयात, त्याला स्पीकिंग किल स्किल म्हणूयात. हे मौखिक संवादाचे माध्यम आहे. महत्त्वाचे मुद्दे जर पाहिले आपण, प्रवाह म्हणजे फ्लुएन्सी, न अडकळता नैसर्गिक गतीने बोलणे, अचूकता ॲक्युरसी, व्याकरणदृष्ट्या योग्य बोलणे. तर अशा प्रकारे हे महत्त्वाचे मुद्दे आपल्याला या भाषण कौशल्यामध्ये पाहायला मिळतात. आता संभाषणाचे काही प्रकार आपण या ठिकाणी पाहूयात. संवादात्मक म्हणजेच याला आपण इंटरॅक्टिव्ह आणि दुसरा आहे नॉन इंटरॅक्टिव्ह. आता समोरासमोर बोलणे म्हणजे फोनवर चर्चा, यात ऐकणारा आणि बोलणारा दोन्ही सक्रिय असतात. पण असंवादात्मक भाषण देणे, रेडिओवर बातमी देणे हे एकतर्फी असतं, म्हणजे हे नॉन इंटरॅक्टिव्ह असतं. संभाषणाचे हे दोन प्रकार आपण या ठिकाणी लक्षात ठेवावेत. बघा, त्यानंतर तिसरं कौशल्य आहे वाचन कौशल्य, याला आपण रीडिंग स्किल म्हणूयात. हे अतिशय महत्त्वाचं आपल्याला सांगता येईल. सी टी ई टीमध्ये वाचनाच्या उपप्रकारावरती नेहमी प्रश्न येत असतात. वाचन म्हणजे केवळ लिपी उच्चारणे नव्हे, तर अर्थाचे वाचन म्हणजे reading of meaning, reading for meaning करणे होय, म्हणजे अर्थाचं वाचन करणं होय. वाक्यामध्ये बघा, आता वाचनाचे प्रकार आहेत, म्हणजे तिथं विरामचिन्हांचा वापर खूप महत्त्वाचा होतो वाचताना. तर त्या विरामचिन्हानुसार आपण त्या भावना आपण व्यक्त करायच्या असतात. बघा, या ठिकाणी वाचनाचे प्रकार आपल्याला सांगता येईल. वरवरचे वाचन म्हणजे उद उद्देश उतार्याचा मुख्य गाभा गाभा काय म्हणजे गिस्ट आपण त्याला म्हणतो, किंवा मध्यवर्ती कल्पना समजून घेणं. म्हणजे इथं वर्तमानपत्राचे मथळे वाचणे, धड्याचा सारांश पाहणे, हे थोडक्यात याला आपण वरवरचे वाचन, यालाच आपण इंग्लिशमध्ये Skimming असं म्हणत असतो. या वरवरचं वाचन. आणि तपशीलवार वाचन म्हणजे ज्याला आपण Scanning म्हणत असतो. जेव्हा एखादी विशिष्ट माहिती म्हणजे स्पेसिफिक इन्फॉर्मेशन शोधण्यासाठी वेगाने नजर आपण फिरवत असतो, हा त्याचा या ठिकाणी उद्देश असतो. म्हणजे उदाहरण, ट्रेनच्या वेळापत्रकात आपली गाडी शोधणे, डिक्शनरीत शब्द शोधणे, प्रश्नाचे उत्तर उतार्यात शोधणे, यासारखे उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. बघा, तर आपण हे काय करायचे. त्यानंतर तिसरा प्रकार आहे सखोल वाचन. बघा, सखोल वाचन म्हणजे Intensive Reading. आता वर्गात शिक्षकांच्या मदतीने केले जाणारे बारकाईने वाचन, यात व्याकरण आणि शब्दसंग्रहावर भर असतो. बघा, या ठिकाणी आपण हे समजून घ्यायचं आहे सखोल वाचन. चौथा प्रकार या ठिकाणी आपल्याला साय पाहायला मिळतो तो म्हणजे विस्तृत आणि व्यापक वाचन, याला आपण एक्सटेन्सिव्ह रीडिंग असं म्हणूयात. आता हे आनंदासाठी असतं, म्हणजे फॉर प्लेजर, म्हणजे आनंदासाठी केलेलं वाचन, जसं की गोष्टीचे पुस्तक वाचणे, कादंबरी वाचणे, यात प्रत्येक शब्दाचा अर्थ माहीत असणे गरजेचे नसते, तर प्रवाहावर भर असतो, ते आपण म्हणजे फ्लुएन्सीवर भर आपल्याला पाहायला मिळतो, हे आपण लक्षात ठेवायचे आहे. तर आपण या ठिकाणी चार वाचनाचे प्रकार पाहिलेले आहेत. वरवरचे वाचन म्हणजे Skimming, तपशीलवार वाचन किंवा त्याला आपण Scanning म्हणत असतो, त्यानंतर सखोल वाचन Intensive Reading आणि विस्तृत किंवा व्यापक वाचन त्याला आपण एक्सटेन्सिव्ह रीडिंग असं आपण म्हणत असतो. शाळेमध्ये वर्गात जे होत असतं ते थोडक्यात शिक्षकांच्या महत् मदतीनं त्याला आपण Intensive Reading म्हणत असतो, सखोल वाचन म्हणत असतो. आणि जे आपण कथा कादंबरी वगैरे वाचतो ते आपल्याला एक्सटेन्सिव्ह रीडिंग पाहायला मिळत असते. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊयात. मग बघा, लेखन कौशल्य आहे. आता लेखन हे सर्वात गुंतागुंतीचे आणि शेवटचे कौशल्य आहे. लेखनाची प्रक्रिया, process of approach to writing. आधुनिक शिक्षण पद्धतीत लेखनाला एक उत्पादन म्हणजे प्रोडक्ट न मानता एक प्रक्रिया, एक प्रोसेस मानले जाते. म्हणजे त्याचे टप्पे आपण खालीलप्रमाणे काही देण्यात आलेले आहेत. हा क्रम परीक्षेत विचारला जातो. बघूयात मग आता या ठिकाणी विचारमंथन, त्याला आपण ब्रेनस्टॉर्मिंग असं म्हणूयात. विषयावर विचार करणे, मुद्दे गोळा करणे. त्यानंतर दुसरा आहे मसुदा लेखन म्हणजे ड्राफ्टिंग, कच्चे लेखन करणे, पुनरावलोकन किंवा संपादन, एडिटिंग अँड रिवायझिंग, चुका सुधारणे किंवा वाक्यरचना बदलणे. आणि त्यानंतर आहे अंतिम लेखन म्हणजे फायनलायझिंग, शुद्ध स्वरूपात लिहिणे. तर अशा प्रकारे ही लिखाणाची ही प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते, त्याचे हे टप्पे आहेत.
तर चांगल्या लेखनाची वैशिष्ट्ये कोणती कोणती आहेत? सुवाच्य अक्षर, विरामचिन्हाचा योग्य वापर, विचारांची तार्किक मांडणी या हे आपल्याला सुलेखनाची किंवा चांगल्या लेखनाची वैशिष्ट्ये पाहायला मिळतात. आता सी टी ई टीसाठी काही की पॉईंट्स आपल्याला पाहायला मिळतील. एकात्मिक दृष्टिकोन म्हणजे इंटिग्रेटेड अप्रोच. आपण ही चारही कौशल्य L S R W वेगळी शिकवली जात नाहीत, तर ती एकत्रितपणे म्हणजे इंटिग्रेटेड मॅनरनं शिकवली पाहिजेत. त्यानंतर पुढचा घटक आहे स्वनिम म्हणजे फोनिम, भाषेचा सर्वात लहान ध्वनी घटक. मॉर्फिम म्हणजे रुपीम, अर्थपूर्ण शब्दांचा सर्वात लहान घटक. साईट वर्ड्स म्हणजे दृष्टिक्षेप शब्द जे असतात, जसे की असे शब्द जे पाहता क्षणी ओळखता येतात, म्हणजे ये, जा, बस असे शब्द. या प्रकारे किंवा अशा प्रकारे आपल्याला हे जे काही चार स्किल आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत, त्या चारींचं देखील या ठिकाणी आपण विश्लेषण केलेलं आहे. आपण हे परत एकदा व्यवस्थितरित्या समजून घ्यावं. बघा, चार स्किल आपण L S R W हे व्यवस्थितरित्या आपण समजून घेणं गरजेचं आहे. बघा, एक दोन आपण रिसेप्टिव्ह स्किल्स आहेत, त्यामध्ये लिसनिंग आणि रीडिंग म्हणजे श्रवण आणि वाचन. त्यासोबतच प्रोडक्टिव्ह स्किल्स आहेत म्हणजेच अभिव्यक्ती कौशल्य, भाषण आणि लेखन या पद्धतीनं. हे श्रवण कौशल्य म्हणजे एक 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 कौशल्य आपण सर्व मिळून पाहिलेले आहेत. तर अशा प्रकारे हा टॉपिक आहे. मित्रांनो, जर आपल्याला याची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणी ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी आपण थांबूयात. पुन्हा याचा पुढचा घटक आपण घेऊन येणार आहोत उद्याच्या तासामध्ये. थांबूयात यात या ठिकाणी. Thank you so much. Good night.